महाराष्ट्रातील सर्व तमाम जनतेला जय महाराष्ट्र. दिल्लीचेही तक्त राखतो महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी घालून दिलेला आदर्श काल खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रानं जपला आहे, जोपासला आहे आणि जगाला दाखवलेला आहे. गेली दोन वर्षापूर्वी आदरणीय उद्धव साहेबांची मुख्यमंत्री पदाची खुर्ची काढून घेतली, त्यांच्याकडून पक्ष काढून घेतला, त्यांच्याकडून चिन्ह काढून घेतलं आणि उद्धव साहेब संपले संपले म्हणत बोंबा मारल्या. परंतु कायद्याच्या जोरावरती कायद्याचा चुकीचा वापर करून चाळीस पळपुटे आमदार तुम्ही पळवले जरी असले तरी माणसं तुम्ही कशी पळवणार हेच आम्ही शेवटपर्यंत सांगत होतो. आणि जी निष्ठावंत माणसं होती त्यांनी खऱ्या अर्थाने उद्धव साहेबांना सोबत दिलेली आहे, सत्याची साथ दिलेली आहे आणि खऱ्या अर्थाने सत्याचाच शेवटी विजय होतो हे संपूर्ण जगाला या महाराष्ट्राच्या कालच्या निकालाने दाखवून दिलेलं आहे. इतकंच नाही तर आदरणीय शरद पवार साहेब हयात असताना त्यांचा सुद्धा पक्ष काढून घेतला, त्यांचं सुद्धा चिन्ह काढून घेतलं. आदरणीय सुप्रियाताईंना एकटं पाडण्याचा प्रयत्न केला, त्यांच्याकडून सुद्धा चाळीस आमदार पळवले, परंतु शेवटी ब्याऐंशी वर्षाचा योद्धा लढला आणि बाप तो बापच असतो असं अख्ख्या जगाला काल पवार साहेबांनी दाखवून दिलं. त्यांचा आम्हाला खऱ्या अर्थाने खूप अभिमान वाटतो. आदरणीय सुप्रियाताईंचा सुद्धा खूप अभिमान वाटतो. आणि जे जे म्हणत होते की आदित्य साहेबांना सगळं आयतं मिळालेलं आहे, आता कुणीही म्हणू शकत नाही आदित्य साहेबांना आयतं मिळालेलं आहे. आदित्य साहेबांनी जे केलंय ते स्वतःच्या जीवावरती आदरणीय उद्धव साहेबांचा हात धरून जोमाने लढून हे निर्माण केलेलं आहे. खरं तर महाराष्ट्रातील तमाम जनतेचे मी खरंच मनापासून आभार मानते. यानंतर पुन्हा विधानसभेच्या निवडणुका लागतील, अजून जोमाने अजून ताकदीने लढून पन्नास पटीने आम्ही लढू आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं तुम्ही उद्धव साहेबांची मुख्यमंत्रीची पदाची खुर्ची काढून घेतली त्याच्यापेक्षा पन्नास पट सन्मानानं आदरणीय उद्धव साहेबांचा शिवसैनिक या महाराष्ट्राच्या खुर्चीवरती विराजमान होईल, एवढंच या ठिकाणी सांगते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.